मी डॉक्टर बी जी गायकवाड पुरस्कार हा एज्युकेशनसाठी आहे मॅजिक अँड आर्ट युनिव्हर्सिटी हरियाणा या विद्यापीठाचा तो पुरस्कार आहे गेल्या बाराशे पेजचं थेसिस लिहून आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा दिल्यानंतर सेलेक्शन मिटिंगनं त्याची सर्व बॉडी त्या ठिकाणी सेलेक्ट करून हा ए पी जी अबुल कलाम एज्युकेशन आयकॉन अवॉर्ड हरियाणा सरकारच्या मार्फत देण्यात आलेला आहे आपली शैक्षणिक वाटचाल कसे काळापासून शिक्षणाचा गंध होताच पण हा गंध आपल्याकडंच न राहता संपूर्ण वातावरणात पसरला पाहिजे या उद्देशानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आलो आज माझ्याकडे किमान दोन हजार मुलं शिकतायत आणि त्याच्यातले सातशे मुलं मी ह्या दहा वर्षामध्ये दत्तक घेतलेली आहे त्यांना मी मोफत शिकवतो जे काही वीट भट्टीवर असतील जे कामगारांची मुलं असतील या सर्व सातशे ते साडेसातशे मुलं मी आतापर्यंत दत्तक घेऊन त्यांना शैक्षणिक प्रगती करण्यासाठी शिक्षणामध्ये प्रवाहात आणण्यासाठी सरकार जिथंपर्यंत पोहोचलेलं नाही तिथं पोचवण्याचं काम मी त्या या माध्यमातून केलेलं आहे हा पुरस्कार सामाजिक जे काम आहे सामाजिक शैक्षणिक जे कामामध्ये जे प्रचंड काम केलेले लोक आहेत त्यासाठी हा पुरस्कार मिळाला जातो आपण विद्यार्थ्यांना काय संदेश देणार सर विद्यार्थी मोठे झाले पाहिजेत शिक्षकापेक्षा विद्यार्थी ही मोठी झालेत ही भावना पहिलेपासून आहे ना आता ही तीच आहे आपला जीवनात भावीस मध्ये क्षण असण म्हणत असताना किमान मी एक एकवीस जणांची लग्न लावून दिलेली आहेत गरीब माणसांची माझी मुलं लहान असताना या मुलांचे लग्न करून दिले आणि ते पालकत्व मला मिळालं हे सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी होती सर एवढी मुलं जे तुम्ही दत्तक त्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही कसं नियोजन सर नियोजन असं आहे की काही मुलांना पुस्तकं आम्ही देत असतो मुलांना दप्तर नाही त्या मुलांना दप्तर देत कसल्याही प्रकारची जात नाही ते पहिली ते बारावी पर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि ही विद्यार्थी एक माझी माझी मुलं म्हणूनच मी त्यांना वागवत असतो सर शिक्षणाकडे जे बीडभट्टी कामगार वगैरे असे कामगार आहेत त्यांचं शिक्षणापासून फार वंचित आहे सर अशा लोकांना काय आवाहन करणार सर शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ए पी जे अब्दुल कलामपर्यंत हे शिक्षणावरच बोलत गेली समाजाचं काम समाजाला मोठं करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे पैसे देऊन जमीन विकत घेता येते पैसे देऊन सोने विकत घेता येतं पण पैसे देऊन नॉलेज हे विकत घेता येत नाही म्हणून नॉलेज देणं हे खऱ्या अर्थानं आणि त्या पोहोचणं हे खऱ्या अर्थानं माझ्यासाठी आणि माझ्यासारख्या अनेक लोकांसाठी महत्त्वाचं आहे पालकांमध्ये जे आजकाल जे विचार मुलांना जे लहान मुलांना पालक म्हणतात शिकून सरून तुला काय होणार तुला नोकरी मिळणार काय होणार जा हॉटेलवर कामाला जा इकडे जा तर अशा लोकांना काय सांगणार नाही ते फारसे शिकले असुशिक्षित लोक आहेत पण आता त्यांना आपणाला प्रबोधन करणंही तेवढंच गरजेचं आहे आम्ही अनेक लोकांना आम्हाला पहिल्यांदा गेल्यानंतर दहा पंधरा वर्षापूर्वी अशीच म्हणायची पण आम्ही वारंवार जाऊन काही मुलांना त्या ठिकाणी जाऊन विठपट्टीच्या किंवा झोपडपट्टीच्या वस्तीमध्ये आम्ही जाऊन शिकवलं त्यानंतर त्याच्या लक्षात आलं की मोठमोठी जी कलेक्टर झालेली आहेत जो जाण्यासारखा गरीब पोरगा आपल्या रिक्षा चालक बाप त्याची परिस्थिती पाहून मग तो कलेक्टर होतो अशी उदाहरण जर दिलीत तर ही नक्कीच भारुड सारखे गजेंद्र भारूड सारखे असे उदाहरण जर दिलात तर ते नक्कीच सोडत सर ऑनलाईन शिक्षणाची थेट आज विद्यार्थ्यांमध्ये फार वाढलेली आहे ऑनलाईन याला आपण हे चांगलं आहे नाही असं मी म्हणणार नाही आहे पण ऑनलाईन पाहता पाहता मुलं ही वेगळीच काहीतरी पाहतात आणि वाईट मार्गाकडे जास्त गेली कोरोनाचा काळ पाहतो कारण एक बटन दाबलं की आपल्या मुठीमध्ये तो मोबाईल येतो आणि जग आपल्या मुठीमध्ये येतो या गोष्टी खऱ्या आहेत पण जे चांगलं पाहण्यासाठी किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून पाहण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे पण त्या मुलांना ते आपणाला सांगणं गरजेचं आहे की तू काय पाहायला पाहिजे कोणत्या वेळेला पाहायला पाहिजे आणि किती वेळ पाहायला पाहिजे ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच प्रवाही साधन आहे त्यांच्यावरचे दुर्लक्ष करतात मोबाईलमध्ये अशा पालकांना काय सांगणार सर आता मी तर अनेक वेळा भाषणामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतरही बऱ्याच वेळेला बारे मी सांगतो कारण हा संवाद हा दुर्मिळ होतोय आज आपली लहान मुलगा असेल दोन तीन चार वर्षाचा तर तो रडतो तेव्हा त्याची आई काकेमध्ये घ्यायची आणि ते नाळ कुठेतरी जोडायची कारण नऊ महिने त्याच्या पोटामध्ये ते वाढलेलं असायचं माझी आई हे आहे हे त्याला वाटायचं त्याला न कळता सुद्धा पण आता त्या मुलाला आई मोबाईल देते आणि ती मुलगा सुद्धा गप्प बसतो म्हणजे एवढी मोठी परिस्थिती ही पोकळी निर्माण झालेली आहे म्हणून आईला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या मुलाला आपण काय दिलं पाहिजे हे प्रबोधन नक्कीच झालंच पाहिजे अनेक मुलं आता इंजिनिअरिंगला आहेत अनेक मुलं मोठमोठ्या कंपन्यामध्ये मार्केट का, मार्केटिंगला काय आहेत काही जॉब करत आहेत कॉम्प्युटर्स करतायत किमान दीडशे दोनशे मुलं या ठिकाणी माझी मुलं कामाला लागलेली आहेत सर आणखीन अशा गरीब वर्क विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडून आणखी काय असं योजना आहे का हो नक्कीच आहे कारण आपल्याला मुलांना जी आहेत हे काय करावं हेच माहित नाही त्यासाठी आपल्याला त्यांचे प्रबोधन शिबिरं घेतले पाहिजेत किंवा रोजगार मेळावे घेतले पाहिजेत किंवा प्रशिक्षण त्यांना एक आठ चार दिवसाचं दिलं पाहिजे कारण इतक्या स्कीम्स आहेत समाज कल्याणपासून तर कामगारापर्यंतच्या बऱ्याच स्कीम्स आहेत पण ते आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत किंवा आपण तिथंपर्यंत जात नाही ते गेलं पाहिजे ही भूमिका आहे आम्ही वेळ जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा आमच्या एन जी ओच्या मार्फत हे सुद्धा आम्हाला करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि आपण ते सुद्धा आपण करूया तुमच्याकडून काही मार्गदर्शन लाभणार आहे का लाभणार असेल तर तुमचा संपर्कासाठी सा मार्गदर्शन आम्हीच आहे मार्गदर्शनाबद्दल काही हे नाही आहे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी वाळूज महानगरमध्ये संकल्प निकवास प्लॉट नंबर एकोणावीस वाळूज महानगरमध्ये मी राहतोय माझा ऑफिस सिडको वाळूज महानगरमध्ये एक मध्ये आहे दुसरं ऑफिस माझं जे आहे मी ते झोपडपट्टीमध्ये याच्यासाठी घेतलेले की त्या लोकांशी आपण ला आपला संबंध आला पाहिजे कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये एक आय एस ऑफिसर झाला तो कलेक्टर झाला आणि बाबासाहेबांनी त्यांना बोलवलं तेव्हा त्याला विचार बाबासाहेबांची तो वाढ म्हणजे उभा होता बराच वेळ ते बाबासाहेब पुस्तक वाजत होते तेव्हा बाबासाहेबांना कळलं ना की ह्याला काय पाहिजे आहे की मग त्यांनी सांगितलं साहेब तुम्ही मला बोलवलं होतं हा तू आहेस का आणि मग बाबासाहेबांनी सांगितलं की त्याला वाटलं की बाबासाहेब मा काही मागतात काय तर बाबासाहेब म्हणाले की तू काय कर तुला जेव्हा वेळ मिळेल जेव्हा तुला सुट्टी असेल तेव्हा या झोपडपट्टीमध्ये तुझी गाडी घेऊन एक चक्कर मारत जा म्हणजे लोकांना कळेल की झोपडपट्टीतला पोरगा सुद्धा कलेक्टर होऊ शकतो आय एस ऑफिसर होऊ शकतो म्हणून माझं त्या वडगाव क्वालिटीमध्ये सुद्धा एक छोटंसं ऑफिस आहे तिथं मी त्या लोकांशी संपर्कात आहे तर आपला कॉन्टॅक्ट नंबर नाईन एट एट वन फाईव्ह टू झिरो एट झिरो नाईन हा माझा मोबाईल नंबर आहे